नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया अळूच्या पानांची कुरकुरीत भजी. अजिबात तेलकट न होणारी आणि चवीलाही भन्नाट चवीची, अप्रतिम चवीची ही भजी होतात. अळूच्या पानांची आपण वड्या तर नेहमीच करतो, पण वड्याच्या ऐवजी आज आपण इथं भजी बनवलेली आहेत. पाऊस पडत आहे आणि पावसाळ्यामध्ये अशी वेगवेगळ्या प्रकारची भजी करून खायला म्हणजे काय अगदी सुखच. चला तर मग वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. इथं मी अळूची पानं घेतलेली आहेत. दोन ते तीन अळूची पानं स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली. हे पहा, अशा प्रकारे आपण अळूची पानं चिरून घ्यायची आहेत. आता ही जी पानं आहेत ही मी वडीची पानं घेतलेली आहेत. अळू दोन प्रकारचा येतो, एक भाजीचा अळू आणि एक वडीचा अळू. इथं मी वडीच्या अळूची पानं घेतलेली आहेत, स्वच्छ धुतली आणि बारीक चिरून घेतली. आता ह्या अळूच्या पाना पा ह्या चिरलेला अळू आहे आपण, याला आपण मसाले लावून घेऊया. चवीनुसार मीठ लावायचं. एक चमचा पांढरे तीळ घेतले, पाव चमचा ओवा घेतलेला आहे. ओवा थोडासा हातावरती मळून घ्यायचा म्हणजे त्याचा स्वाद छान येतो. एक चमचा लाल मिरची पावडर घेतली, कलरची मिरची पावडर, त्याचबरोबर ही तिखटही मिरची पावडर आहे. त्याचबरोबर आलं लसूण आणि जिऱ्याची पेस्ट घेतली आपण. हे पहा, भरपूर सारी चिरलेली कोथिंबीर घेतली. छान चवीची ही भजी होतात. पाऊस पडत आहे आणि पावसाळ्यामध्ये या भज्यांचा स्वाद घेऊन पहा, अप्रतिम चवीची भजी होतात. अर्धा चमचा मी साखर घेतली आणि एक अर्ध्या लिंबाचा रस घेऊया आपण. हे पहा, लिंबाचा रस नसेल घ्यायचा तुम्हाला तर थोडासा चिंचेचा कोळ घ्या, एक दोन चमचे. छान चव येते ह्या भज्यांना. अर्ध्या लिंबाचा रस घेतल्यानंतर आपण आता याच्यामध्ये बेसन पीठ मिक्स करूया. हे पहा, आता मी तीन अळूची पानं घेतलेली आहेत. मीडियम साईजची अळूची पानं होती, स्वच्छ धुवून चिरून घेतली. आता त्याप्रमाणे आपल्याला जसं पीठ पाहिजे तसं मी घेते. साधारण भज्याचं जसं आपण मिक्सचर करतो त्याप्रमाणे आपल्याला हे मिक्सचर करायचं आहे. थोडं थोडं पीठ मी चा बेसन पीठ घेतलं, त्याच्याबरोबर दोन चमचे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आणि हे पहा, अशा प्रकारे हे सगळं मिक्स करायचं आहे आपल्याला. आता हे जे मसाले आहेत, हे मसाले आणि पीठ आणि त्याचबरोबर अळूची पानं जी आपण बारीक चिरून घेतली ती सगळी व्यवस्थित अशी मिक्स करायची आणि थोडं थोडं पाणी घेत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे. आपण जशी भजी करतो, भज्यासाठी जसं आपल्याला मिक्सचर लागतं त्याचप्रमाणे ह्याचंही आपण करून घ्यायचं आहे.
जास्ती पातळ नाही आणि जास्ती घट्ट नाही, मीडियम असं आपल्याला हे मिक्सचर करायचं आहे. दोन चमचे मात्र तुम्ही तांदळाचं पीठ अवश्य घाला, कुरकुरीत अशी फार छान चवीची भजी होतात. अगदी कळूनही येत नाही की ही आपली आळूची भजी आहेत आणि आपण खातोय. सेम अगदी कांदा भज्याप्रमाणे याचा स्वाद लागतो. जर तुम्हाला आवडत असेल तर बारीक चिरलेला कांदाही तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता. मी कांदा घातलेला नाही आहे, पण तुम्हाला आवडत असेल तर थोडासा कांदा बारीक चिरून तुम्ही याच्यामध्ये घेऊ शकता. तर हे पहा, आता आपण थोडंसं आणखीन बेसन पीठ लागतंय आपल्याला, थोडंसं बेसन पीठ घेऊया आणि थोडं पाणी घेऊन आणखीन मिक्स करूया. हे पहा, छान असं असं मीडियम आपल्याला हे पीठ करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली व्यवस्थित अशी भजी यायला पाहिजेत. जास्ती पातळ करायचं नाही, जास्ती घट्ट करायचं नाही आहे पीठ आपल्याला. दाखवते मी कशा प्रकारे हातामध्ये घेतलं तर भज्याप्रमाणे ते पीठ आपल्याला हातात यायला पाहिजे, अशा प्रकारे आपण हे मिक्स करून घ्यायचं. करून पहा तुम्ही, आळूची वडी आपण नेहमी करतो, पण आळूच्या पानांचे असे वेगवेगळे पदार्थ करायला फार छान लागतात आणि थोडीशी वेगळी चव. पाऊस पडत आहे, पावसामध्ये आपण वेगवेगळ्या जे भज्यांचे प्रकार आहेत ते करून पाहूया. तर हे पहा, आता इथं थोडंसं मी पाणी घेते आणि हे पहा पुन्हा छान असं आपल्याला मळून घ्यायचं हे पीठ. हे पहा, छान अशी खुसखुशीत कुरकुरीत भजी होतात ही, करून पहा तुम्ही. आता हे पीठ आपलं मळून झालेलं आहे. तेल गरम करत ठेवलं मी आणि गरम तेलामध्ये ही भजी आपल्याला तळून घ्यायची आहेत. थोडंसं जिरं घेऊया, मी विसरले घालायला. एक छोटा चमचा जिरं, अर्धा चमचा हिंग, छोटा अर्धा चमचा हिंग आणि छोटा चमचा हळद घेऊया. हे पहा, हळदीने छान असा कलर येतो भज्यांना आपल्या. जिऱ्याने भज्याची चव आणखीन वाढते आणि हिंगामुळे प भजी जी आहेत ही पचायला हलकी होतात. आता मळून झालेलं आहे आपलं. आणि काय करायचं, कधीही आपण ज्यावेळेस भजी करायला घेणार तर त्याच्या आधी थोडा वेळ तेल गरम करत ठेवायचं. गॅस एकदम मंद ठेवा आणि मंद गॅसवरती तेल गरम करत ठेवा, म्हणजे कसं पटकन भजी तळलीही जातात, वेळ लागत नाही आणि आपला वेळही वाचतो. हे पहा, आता तेल छान गरम झालं आपलं. आता भजी काढून घेऊया. भज्याचं मिश्रण मी करायला घेतलं की तेल मी गॅसवरती बारीक गॅसवरती गरम करायला ठेवलं होतं, त्याच्यामुळे तेलही आपलं पटकन गरम झालं. आणि आता ही पहा कशी छान आपण भजी काढून घेऊया. याला वेगळा आकार द्यायची काही गरज नाही आहे, आपल्याला जशी पाहिजे जशी तुम्हाला निघतील तशी भजी काढा. हे पहा, फक्त एवढंच की मीडियम गॅसवरती आता ही भजी आपल्याला तळून घ्यायची आणि छान अशी गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत, सोनेरी कलर येईपर्यंत तळायची आहेत. म्हणजे खुसखुशीत आणि कुरकुरीत भजी होतात ही. कच्ची काढू नका आणि जेवढी तुम्ही मीडियम गॅसवरती तळणार तेवढी भजी कुरकुरीत होणार.
अशी छान झाऱ्याच्या साह्याने आपण हलवत राहायची. हे पहा, पाच ते सहा मिनिट भजी तळायला लागतात, जास्त वेळ लागत नाही. तेल छान आपलं कडकडीत गरम झालं की गॅस मिडियम ठेवायचा आणि मिडियम गॅसवरती भजी तळून घ्यायची. आणि हे पहा, झाऱ्याच्या साह्याने थोडीशी हलवून घ्यायची. खालच्या बाजूने तळली व्यवस्थित की मग आपण पलटी करून घेऊया. हे पहा, अप्रतिम चवीची ही भजी होतात. अगदी मुलांच्या टिफिनसाठी म्हणा, मुलं जर आळूच्या वड्या खात नसतील किंवा घरात आळू आवडत नसेल कुणाला, तर अशा प्रकारे जर तुम्ही अळूच्या पानांची भजी केली तर मला वाटतं नक्कीच सगळे आवडीने खातील. याच्याबरोबर पुदिन्याची चटणी, टोमॅटो सॉस किंवा टोमॅटोची चटणी अप्रतिम चवीची लागते. तर हे पहा, मी दाखवते तुम्हाला कशा प्रकारे आपल्याला भजी कोणत्या कलरवरती तळून घ्यायची, कशी तळून घ्यायची. आणि हे पहा, थोडं एक पाच मिनिट तळून झाली की आपण पलटी करायची आणि छान अशी खरपूस गोल्डन ब्राऊन कलरवरती तळून घ्यायची. छान चवीची होतात ही भजी. हे पहा, दाखवते कशा प्रकारे आपल्याला तळून घ्यायची आहेत. कुरकुरीत खुसखुशीत भजी होतात ही, सुंदर एकदम आणि एकदम स्वादिष्ट सुरेख भजी होतात. हे पहा, सतत असं झाऱ्याच्या साह्याने थोडी वर खाली करत राहायचं आणि हलकी फुलफुलीत भजी. हे पहा किती छान असे सुंदर दिसायलाही एवढी छान दिसतायत, तर खायलाही तेवढी छान लागतात ही भजी. आता जवळजवळ तळून झालेली आहेत, कलर बराच त्याचा बदललेला आहे. गोल्डन ब्राऊन कलरवरती भजी आलेली आहेत आपली. आता काढून घेऊया. गॅस मिडियमच ठेवलेला आहे मी, मिडियम गॅसवरती आपण तळून घेतोय. हे पहा, झाऱ्याच्या साह्याने आता काढून घेऊ. दिसायला केवढी छान भजी दिसतात, तेवढी चवीलाही फार सुंदर लागतात ही. आणि वेगळं काहीतरी खाल्ल्याचं सारखं वाटतं. भजी, कांदा भजी तर आपण नेहमीच करतो, बटाटा भजी आपण नेहमी करतो, पण एकदा अळूच्या पानांची भजी करून पहा अशी. हे पहा, आता भजी टाकून घेऊया. तुम्हाला दिसत असेल मी पीठ कशा प्रकारे मळून घेतलेलं आहे. हे जास्ती पातळ नाही आहे आणि जास्ती घट्ट नाही, मीडियम पीठ आपल्याला करून घ्यायचं आहे, जेणेकरून हातातून आपल्या भजी अशी व्यवस्थित सुटली जातील. तर हे पहा, आता दुसरी बॅचही आपण तळून घेतोय. सुरुवातीला चांगलं तेल कडकडीत गरम झालं की व्यवस्थित अशी ही तळली जातात. हे पहा, मंद गॅसवरती आपल्याला तेल भज्याचं मिश्रण करेपर्यंत तेल गरम करून घ्यायचं आणि नंतर मिडियम गॅस करायचा आणि ही भजी तळून घ्यायची. आणि हे पहा, सुंदर अशी भजी, सुरेख भजी आपली झालेली आहेत. काढून घेऊया. छान असा बाहेर पाऊस पडतोय आणि रिमझिम पडणाऱ्या पावसात किंवा धोधो पडणाऱ्या पावसामध्ये नक्कीच तुम्ही अळूच्या पानांच्या भज्याचा स्वाद घेऊ शकता.
आता काढून घेऊया. छान असा खळखळ खळखळ आवाज येतोय. हे पहा झाऱ्यामध्ये आणि प्लेटमध्ये मी तुम्हाला दाखवते. कडकडीत खडखडीत भजी झालेली आहेत आपली. प्लेटमध्येही त्याचा आवाज छान येतोय. आणि अशा प्रकारे अश तळलेल्या मिरच्यांबरोबर आपल्याला ह्या भज्यांचा स्वाद घ्यायचा आहे. अप्रतिम चवीची अळूची भजी होतात, करून पहा तुम्ही. आणि पावसाळ्यामध्ये अशा हे पहा छान अशी कुरकुरीत आवाज बघा किती छान भज्यांचा येतोय. आणि तेलकट तर अजिबात झालेली नाही आहेत. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.